माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे व सूचनाही आहे की कोणीही आपल्या गाव सोडून, बूथ सोडून हॉस्पिटलला येऊ नये. अक्कावर ज्या पद्धतीनं ज्यांनी हल्ला केला आहे त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई सुद्धा होईल आणि सध्या त्यांची हीच इच्छा आहे की आपण सगळ्यांनी आपापल्या गावातून निघावं आणि तिथं यांनी गोंधळ घालावा आणि कारभार करावा. त्यामुळे माझी विनंती आहे की कुणीही आपलं गाव सोडून, बूथ सोडून बाहेर येऊ नये. फोनवर तुम्हाला सविस्तर माहिती देत राहील. आपल्या पदाधिकाऱ्यांशी किंवा पी एशी आपण संपर्क साधला तर आपल्याला माहिती मिळेल, पण कुणीही आपलं गाव सोडून येऊ नये.